गावात सुरू असलेली अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी महिलांनी गाठले पोलीस अधीक्षकांचे कार्यालय. शेकडो महिलांसह गावकऱ्यांचा जालना जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर ठिय्या. दारू विक्री बंद करा अन्यथा तीव्र आंदोलन करणार. अवैध दारू विक्री संदर्भात अंबड गावातील महिला आक्रमक. स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने त्वरित कायद्यानुसार कारवाई करण्याच्या पोलीस अधीक्षकांच्या आश्वासनानंतर महिलांचं आंदोलन मागे. जालन्यातल्या बदनापूर तालुक्यातील अंबड गावातील अवैध दारू विक्री बंदीसाठी महिला आणि पुरुषांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरच ठिय्या देत आंदोलन केलंय. बदनापूर तालुक्यातील अंबड गावामध्ये तीन ते चार जण अवैध दारू विक्रीचा व्यवसाय करतात. या दारूमुळे चार जणांचे प्राण गेले असून अल्पवयीन मुलंही व्यसनाधीन होत चालली आहे. त्यामुळे दारू विक्री बंद करण्यात यावी यासाठी ग्रामस्थांनी बदनापूर पोलिसांना अनेक निवेदनं दिली, मात्र त्यांनी कोणतीच कारवाई केली नाही. त्यामुळे गावातील महिला आणि पुरुषांनी आज थेट जालना जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय गाठत ठिय्या दिला आहे. सध्या जालना जिल्हा हा चर्चेचा विषय ठरला आहे. राज्यात बऱ्याच घरा घडामोडी या जिल्ह्यातून सुरू झाल्या आहेत, पण त्या कुठल्याही विषयाचा का असेना असाच एक विषय घेऊन शेकडो महिला चक्क पोलीस अधीक्षक कार्यालय जालना येथे आल्या व त्यांनी मागणी केली आहे की जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील अंबडगाव येथे मागील बऱ्याच दिवसापासून गावातील काही नागरिक अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात करत आहेत. या संदर्भात त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला वेळोवेळी निवेदनं देऊन फोन करून प्रत्यक्षात भेटून मागणीही केली, अवैध दारू विक्री बंद करा. मात्र कुठलाही प्रतिसाद संबंधित पोलीस स्टेशनकडून न मिळाल्यामुळे आज चक्क या महिलांनी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांचे दालन गाठत त्यांच्यापुढे तक्रारीचा पाढाच वाचला आहे. यावेळी बोलताना या महिला म्हणाले की आंबडगाव येथील पृथ्वीराज रामनाथ जराड, रामनाथ शामराव जराड, अनिल अण्णा खरात, शिवनाथ लक्ष्मण थोरात या व्यक्ती या गावात अनधिकृतपणे दारूच्या दुकान टाकून देशी विदेशी दारू विकतात. त्यामुळे त्यात चार जणांचे बळी गेले असून कित्येक जण दीर्घ आजाराने त्रस्त आहेत. याला सर्वस्वी कारण आहे गावात सुरू असलेली अवैध विषारी दारू. आणि या सुज्ञ नागरिकांनी याच्या विरोधात आवाज उठवला, त्यांच्यावर तलवारी घेऊन धावतात, अरेराईची भाषा करतात, अपशब्द वापरतात, महिलांना सुद्धा अपशब्द वापरतात. या संदर्भात बदनापूर पोलीस स्टेशनला वेळोवेळी निवेदनं दिली असून कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळे पोलीस अधीक्षक या अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाई करणार का यासाठीच या महिलांनी थेट या पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक देऊन विक्री बंद करण्याची मागणी केली आहे. यावेळी सदरील इसमावर जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने त्वरित कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल असे आश्वासन पोलीस अधीक्षक यांनी दिले. आता जालना जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल या महिलांना न्याय मिळवून देणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
काय आंदोलन केलं तुम्ही आज?
आम्ही दारूबंदीसाठी आंदोलन केलं.
दारू समस्या आमच्या गावामधली दारू बंद झाली पाहिजे.
काय समस्या काय तुमच्या गावात?
आणि आम्ही दोन दिवसापूर्वी त्यांच्या घरी गेलो तर त्यांनी आम्हाला तलवारीची भाषा केली व परत महिलांना अरेच्या म्हणजे अपशब्द बोलले, जर आमच्या घरी आले तर तुमचे तो तंगडे तोडून टाकू, आमच्या घरामध्ये तलवारी आहे, आता परत आमच्या घरी यायचं नाही तुम्ही, अशा शब्दामध्ये आम्हाला ताकीद दिली. मग आम्हाला पण न्याय मिळाला पाहिजे. ते तसे तर आम्हाला धमक्या देत असेल तर आम्ही जायचं कुठं? आम्ही त्यामुळे एस पी साहेबाकडं आम्ही अडीचशे महिला आणि अडीचशे पुरुष इथपर्यंत आलो. आम्हाला तो न्याय मिळाला पाहिजे. एस पी साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला शंभर टक्के न्याय मिळेल आणि जी अवैध दारू चालू आहे ती पूर्णपणे बंद होईल आणि त्यानंतर कारवाई करून बी चालू राहिली तरी पण त्याच्यावर परत ॲक्शन घेतल्या जाईल, असं एस पी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
तुमच्या गावाला पोलीस स्टेशन कोणतं आहे आणि त्यांनी त्यांनी आतापर्यंत काय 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 केलं?
आम्हाला आमच्या गावाला बदनापूर पोलीस स्टेशन आहे, पण आम्ही आतापर्यंत तीन वेळेस निवेदन दिलं, तीन वेळेस ते येतात आणि कारवाई करत नाही, केली तर ते त्यांना आणत नाही आणि कठोर कारवाई करत नाही, म्हणून ते खुलेआम दारू विकतात.
तुमचे नाव आणि गाव.
माझं नाव रामनाथ कृष्णराव खेंडके, अंबडगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
हां, काय तुम्ही आंदोलन केलं आज?
आज आम्ही एस पी ऑफिसला ठिय्या आंदोलन म्हणजे कशासाठी की आमचं अंबडगाव तालुका बदनापूर, आमचं तालुका बदनापूर आहे. आमच्या गावामध्ये इनलिगल दारूच्या दुकाना तीन चालत आहे. त्याच्यामुळं आमच्या गावामध्ये जवळजवळ ह्या महिन्यामध्ये मागच्या चार डेथ झालेले आहेत जवळजवळ त्या, कारण ती विषारी दारू आहे असल्यामुळं आता आम्ही जवळजवळ अडीचशे महिला आणि अडीचशे पुरुष ह्या एस पी ऑफिसला आलो. कशासाठी की आमच्या गावातली अवैध दारू बंद झाली पाहिजे आणि जेणेकरून आमचे येणारी पिढी त्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे. आणि विशेष म्हणजे जे अवैध दारू विक्री करतात त्यांच्यावर कारवाई होऊन दारू बंद झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी.
यापूर्वी या यापूर्वी तुम्ही असे काही कारवाई
तर यापूर्वीसुद्धा आम्ही बदनापूर पोलीस स्टेशनला निवेदन दिलं होतं, एस पी ऑफिसला सुद्धा निवेदन दिलं होतं. त्यांनी आले, पण त्यांचं काय होतं, जेव्हा पोलीस येतात तेव्हा ते माल ठेवत नाही, लपून ठेवतात, सापडत नाही, कारवाई होत नाही, पण ते कंटिन्यू चालूच असतात.
एस
त्याच्यामुळे आमचे जवळजवळ पंधरा पंधरा वर्षाचे मुलंसुद्धा आज हॉस्पिटलची ट्रीटमेंट घेतात ते लिव्हरच्या प्रॉब्लेममुळं.
एस पी साहेबांनी काय आश्वासन दिलं?
एस पी साहेबाला आम्ही जेव्हा निवेदन दिलं तेव्हा एस पी साहेबांनी आम्हाला शंभर टक्के आश्वासन दिलं की मी तुमची दारू बंद करल म्हणजे करल आणि योग्य ती कारवाई मी त्यांच्यावर शंभर टक्के करल.
किती दुकान आहेत तिथं? दुकानं किती तिथं गावामध्ये?
आमच्या गावात जवळजवळ तीन दुकानं आहेत आणि ती देशी आणि विदेशी दोन्ही पण असे खुलेआम विकतात. जसं जयस्वालचं लायसन असतं ना तसं तशा प्रकारे दारू विकले जातात. शाळेच्या जिल्हा परिषद शाळेच्या दोनशे फुटावर एक तर दुकान आहे आणि विशेष म्हणजे त्यांचे अशी पद्धत आहे तर गा शेतातल्या लेबरनं सुद्धा जर मागितली ते बाय बाईक त्यांना पार्सल करतात तिथं.
कोणतं गाव आणि नाव काय
अंबडगाव आमचं, तालुका बदनापूर, जगदीश जराळ.
तुमचं नाव?